एक नंबर. सध्या
तो चलिए शुरू करते हैं।
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सध्या आम्ही सेलिंग वरती आहोत आणि रात्रीच्या वाजल्यात एक आणि आता आम्ही बंकरिंग करणार आहोत. पण मला नाही वाटत की मला बंकरिंगची व्हिडिओ करायला भेटेल, कारण लास्ट टाइम सुद्धा मला बंकरिंगची व्हिडिओ नाही शूट करता आली, आता सुद्धा नाही. जर जमलं तर करेल, नाही तर नाही. तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, बंकरिंग झालंय आमची, पण पुन्हा अँकर ड्रॉप केलाय, काय माहिती नाहीये. तर आता कधीपर्यंत अँकरवरती थांबतील काय भरोसा नाहीये यांचा. तर सध्या आता वॉचवरती बसलोय, सहा वाजेपर्यंत बसायचंय, काय माहित आता काय होईल. चला, अजूनपर्यंत तर बाकी आहे, झोप सुद्धा भरपूर आलाय. अँकर टाकलाय दुबईला आणि काय नाही, नेहमीप्रमाणे आपले मासे पकडत आहेत. आणि हे पूर्ण शिप अँकरवरती आहेत. बसून बसून सुद्धा पूर्ण बोरिंग होत आहे, कारण तीन तासाचा वॉच असतो. सेलिंग असती तर काहीच नाही वाटलं असतं. अँकर टाकलाय आणि मग काय नाही, तीन ते सहा तास बसून राहावं लागेल. तर आता समोरचं रिलीवर कधी, कारण भरपूर झोप आलाय. गुड मॉर्निंग मित्रांनो, जस्ट आल्या वॉचवर ना, भरपूर म्हणजे भरपूर झोप आलाय. रिलीवर सुद्धा अजून आलेला नाही, म्हणून जो माझ्या जोडीला पार्टनर असतो तो थांबलाय इंजिनमध्ये. मला बोलतो तू जा, आणि जो रिलीवर आहे त्याला पाठवून दे. आला तर फक्त झोपलेला होता, त्याला आता उठवला, रेडी होता होता पाच दहा मिनटं जातील. काय बोलायचं यांना आता, ह्या शिपवरती आहेत म्हणून काय नाही, दुसऱ्या शिपवरती असतील तर काय करणार. आणि हा अँकरवरती आहे शिप आणि सनराईज होत आहे.
चला आता पटापट फ्रेश होतो आणि झोपतोय, कारण पुन्हा आपल्याला बारा वाजता वॉचवरती जायचं. आता काय माहीत सेलिंग कधी होईल कधी नाही ते, कारण अँकर ड्रॉप आहे. अँकर कधी अँकर जेव्हा उचलायला घेतील तेव्हा आपली झोपमोड होणार आहे, कारण आपल्या केबिनच्या बाहेरच अँकर आहे. आवाज येणार, समजायचा अँकर उचलला आहे. चला मित्रांनो, आप जस्ट आपल्या दरवाजामधनं सनराईज दिसतोय. काय वाटतोय व्ह्यू, एक नंबर. सध्या अँकरवरती आहेत आणि व्ह्यू पण भारी वाटतोय, बघण्यासारखं आहे. गुड गुड आफ्टरनून मित्रांनो. तर आता सध्या वॉचवरती आणि आपण निघालो सेलिंगसाठी. मॉर्निंगला नऊ वाजता सेलिंग स्टार्ट केलाय आणि आता सेलिंगवरती आहे. नंतर बंकरिंग सुद्धा झाली. आठ आठच्या दरम्यान बंकरिंग स्टार्ट होती. आता चाललो सेलिंग वरती, आम्ही लागलो आमच्या रस्त्याला. तर चला तुम्ही कंटिन्यू राहा.
तर मित्रांनो, जो माझा पार्टनर आहे, म्हणजे जोडीला जो वॉचला असतो, तो इराणी आहे आणि तो गेला आणि तो बोलतो की इंटरनेट आलाय, पण मी सध्या नाही रिस्क घेत आहे नेट चालू करण्याची, कारण काय बरोबर आहे, पैसे लगेच तुटतात. कारण सिरी आयलंड आलाय, म्हणजे नेटवर्क तर ऑलमोस्ट आला असेल, पण मी सध्या नाही रिस्क घेणार. वॉच संपल्यानंतरच रिस्क घेईन नेट चालू करण्याची. तर बघू तिथपर्यंत तो गेलाय नेट फिट करण्यासाठी, पहिलं त्याचा काय होतं ते बघतोय, नंतर मग मी नेट हे करेन.
Two hours later.
दाम गिरा, दाम गिरा.
दाम जरा तीन सौ, तीन सौ.
सौ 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 सौ.
तीन सौ.
सौ पे आने वाले अपन लोग. चला तर मित्रांनो, मी ब्लॉग इथेच एंड करतोय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Bye bye, good night.